Good morning. आज तीस ऑक्टोबरचा आजचा जो दहा मिनिटाचा व्यायाम आहे तो आपला ज्यांना प्रत्येकाला वाटतं पोट कमी करायचं आहे, पोटाचा व्यायाम आहे, तर आज आपण पोटाचा व्यायाम करतोय. जे नवीन आहेत त्यांनी पहिल्यांदा व्हिडिओ हा आला असेल बघायला तर एकदम स्टेप पाच पाच सहा सहा करायच्या. ज्या स्टेप हार्ड वाटतात त्या स्टेप टाळायच्या, गडबड करायची नाही. एका दिवसात पोट कमी होत नाही, हळूहळू करूया. दहा मिनिटात टायमिंग लावतो, पहिल्यांदा वॉर्मअप करूया. हां मॅडम काउंट घेतील.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Front back.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Full positive राहायचं, energetic राहायचं आहे. हात समोर घ्या,
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
चेहऱ्यावर स्माईल द्यायची, मस्तपैकी दिवसाची सुरुवात आपल्यापासून करायची. पाठीमागून हात पुढं,
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Opposite.
Opposite. हा,
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
कंबर,
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Opposite.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
नवीन असाल तर सहा सात स्टेप करा, पहिल्यांदा बघत असाल तर. याच्या अगोदर भरपूर video आहेत. पायजवळ घ्या, गुडघे गुडघे दुखणाऱ्यांनी रोटेशन करायचे नाही, फक्त फ्रंट बॅक करायचं आहे.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Opposite.
Opposite. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
पायाचा गोटा,
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Opposite.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
पायात अंतर घ्यायचं, हां
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
उभं राहायचं आहे. हां,
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
फुल पॉझिटिव्ह राहा, एनर्जेटिक राहा. वीस जंप मारतोय. ज्यांचे गुडघे दुखतायत त्यांनी फक्त जागेवर चाला. ओके, हां,
One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one.
Relax होत. आता खाली बसायचं आहे. तुम्हाला काहीतरी हंतराला घेतलं असेल तर ठीक, नसेल तरी चालते. घरात असताना आपण पोटासाठी आपण व्यायाम करणार आहोत. ठीक आहे. पहिल्यांदा पाय स्ट्रेट घ्या. एक एक सिंगल गुडघा पाठीमाग घ्यायचा.
One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one.
Relax व्हायचं. दोन सेटच्या मध्ये पंधरा ते दहा ते पंधरा सेकंद रेस्ट घ्यायची. <clears throat> दुसरी गोष्ट, पोटामध्ये गोळा येण्याची शक्यता असते. गोळा यायला लागलाय असं समजायला लागलं, जागेवर स्टॉप व्हायचं, एका साईडला कुठेतरी झोपायचं. हार्ड म्हणजे लगेच झोपून स्टमक सगळं आपण घेणार नाही, सगळ्या प्रोसेस. हां, हात पुढे घ्यायचे,
One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one.
Relax व्हायचं. तर मग असे सिंगल पाय आपण पाठीमाग घेतला तर दोन्ही पाय वीस काउंट घेणार आहोत. नवीन आहेत त्यांनी सहा सात लयतले दहा, पण जबरदस्ती करू नका. उद्या पण आपल्याला व्यायाम करायचा आहे, त्यामुळे लक्षात ठेवा की जबरदस्ती कोणती करायची नाही. ओके, हां, start.
One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one.
ज्यांना जमत नाही त्यांनी फक्त गुडघे पाठीमाग घ्या. single single. कमरेवर ताण पडतो कधी कधी ह्याच्यामुळं. Relax व्हायचं. ह्याच्यामुळं काय होतं, कधी कधी कमरेवर ताण येतो, त्यामुळे हळूहळू हळू करायचं. नवीन लोकांसाठी ज्यांना सवय झाल्या त्यांना एक नंबर भारी वाटतंय, पण असा व्यायाम करायचा की दुखतंय त्याच्याकडे लक्ष देण्यापेक्षा पॉझिटिव्ह थॉटकडे लक्ष द्यायचं की हां, I am healthy, I am fit, असं काय तर डोक्यात सारखं वाक्य ठेवायचं. मी एकदम healthy आहे, मी आनंदी आहे, एवढंच. आणि मी आपण व्यायाम करतो म्हणजे शरीरासाठी काम करतो चांगलं. ठीक आहे. हां, पायातलं अंतर, हात पाठीमागं, कोपर cross.
One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one.
Relax. ह्याचे दोन सेट करणार आहोत आपण.
Okay, start.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
Relax व्हायचं निवांत. दहा ते पंधरा सेकंद रेस्ट, त्याच्यामध्ये पाय लूज करून घ्यायचे. परत पायात अंतर. हा दुसरा set. Start.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
Relax. झोपायचं. झोपायचं म्हणजे घोरायचं नाही, व्यायाम करायचा आहे अजून. ओके, हां. त्याच्यामध्ये आपण सिंगल पाय, हे जे नवीन आहेत आणि जे जुने आहेत रोज व्यायाम करतात त्यांनी हा सेट घ्यायचा आहे. जे नवीन आहेत त्यांनी फक्त हा करा, अप्पर बॉडी उचलू नका. नवीन लोकांसाठी सात सात स्टेप, कारण बऱ्याच वेळा काय होतं पहिल्यांदा व्हिडिओ आलेला असतो, बाकीचे वीस स्टेप घेतील. Start.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
Load गेला असेल, जात असेल लोड, शिस्तीत करायचं. Relax व्हायचं. पाय जरा जवळ घ्यायचं कारण पोटात ताण असतोय. ह्या रिलॅक्समध्ये पण एक तीन चार वेळा इकडे तीन चार वेळा फक्त स्ट्रेचिंगसाठी करायचं. दहा ते पंधरा सेकंद रेस्ट घेईपर्यंत, म्हणजे कमरेला पण ताण निघतोय, कमरेचा पण ताण निघाल्यामुळं जी तुमची कंबर दुखते ती पण जरा कमी होईल. हे काय व्यायाम म्हणून स्ट्रेचिंगसाठी. जो मधला आपण सेट रिलॅक्स होतो तो दोन दोन सेट करायचे आहेत. चला ओके, परत आली.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
Relax. पाय जवळ घ्यायचं. बऱ्याच वेळा लोअरच्या म्हणजे पोटाचा खालच्या भागावर ताण पडतो, त्याच्यामुळे दुखण्याची शक्यता असते. पाय जवळ घ्यायचं, हात पाठीमागे, परत आणखी निवांत स्ट्रेचिंग. इकडं जर आपण उजवीकडे जर गुडघे फोल्ड केले तर डावीकडे मान बघायची, म्हणजे पीळ बसला की कमरेचा ताण निघून जातोय. हे स्ट्रेचिंगसाठी आहे. मधली जी आपण दहा ते पंधरा सेकंद रेस्ट घेतोय तेच आहे.
रिलॅक्स. आता हे पोटाचा व्यायाम झाला की मी बऱ्यापैकी पोटाचे व्यायाम रील बनवेन नंतर, आज किंवा उद्या परवा ते रील तुम्ही बघून करू शकताय. एक्स्ट्रा ॲडव्हान्स लेवलला जे पुढच्या लेवलला गेलेत ते आता रेग्युलर घेतोय. हात खाली, हा भाग पोटावरती घ्यायचा आहे. ओके, वीस काउंट.
वन, टू, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
नवीन आहेत त्यांनी सांगितलंय सहा सात लतले दहा. पोटात गोळा येणार नाही याची काळजी घ्या, कारण तिथं मी नाही. स्वतःची जबाबदारीवरती घ्या, कारण पोटावर गोळा ताण यायला लागला की ओळखते, समजते आपल्याला. Relax. परत हात पाठीमाग घ्या स्ट्रेचिंगसाठी. हां, म्हणजे आपण जे रेस्ट घेतोय तो प्रकार, हा भाग पूर्ण ताण निघतो. आणि जर गुडघा अजून दाबला तर मांडीचा पुढचा भाग, हा मसल क्वाड्रिसेप, त्याला पण ताण निघतोय. रिलॅक्स व्हायचं. ओके, दोन दोन सेट करतोय आपण. मला वाटतं बहुतेक आज पण आपल्याला पंधरा मिनिटाचा व्हिडिओ बनवायला लागेल. ओके, परत आणि हां स्टार्ट.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
अरे दहा मिनिटं झाले आहेत, दहा मिनिटं झाले आहेत, पण आपण थांबायचं नाही. आणखी पाच मिनिटं आपण एक्स्ट्रा करणार आहोत व्यायाम. स्टार्ट केलेला आहे. सुट्टी द्यायची नाही व्यायामाला, सुट्टी द्यायची नाही. आता आपण सगळे जुने झालोय, जे रोज बघतात व्यायाम त्यांना माहीत आहे आपल्याला दहा मिनिटं पुरत नाहीत. आता पंधरा मिनिटाचा व्यायाम करायचा. नवीन लोकांनी एकदम पंधरा मिनिटं करू नका पहिल्यांदा बघत असाल तर, आणि जरी केलं तर पाच पाच स्टेप करा. ओके, आता पाय सिंगल पाय वर घ्यायचा.
वन,
बॉडी नवीन लोकांनी उचलू नका, नवीन लोकांनी नुसतं एवढंच करा, बाकीचे हा
one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
Relax व्हायचा. स्ट्रेचिंगसाठी काय करायचं नाही, पवन मुक्तासन करायचं. नुसतं पाय मागवडा, मधल्या पण जी पंधरा सेकंदाची रेस्ट घेतोय, दहा ते पंधरा सेकंदात दोन तीन वेळा असं करून घ्या.
किंवा रिलॅक्स बसलास तरी बसला असाल तरी चालेल. दोन दोन सेट करतोय आपण. पॉझिटिव्ह राहायचं, एनर्जेटिक राहायचं, एकदम फ्रेश माइंडमध्ये. ओके, हां, चला परत आले वीस count.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
Okay, relax. पाय जवळ घ्या. पंधरा सेकंद, दहा ते पंधरा सेकंद रेस्ट. दोन सेटच्या मधलं जे अंतर आहे ते रेस्ट आणतो मी. आता बघा, ज्यांना उठायचं जमतं त्यांनीच मारायचं आहे. रेग्युलर रोलिंग स्टमक हे हे मारायचं आहे दहा. ज्यांना जमत नाही त्यांनी काय करू नका, नुसतं उठून बसा. एका बाजून उठा, असं उठा, हात टेका. जमत नाही त्यांनी असं उठा, इकडं उठा किंवा असं हात टेकून उठा, चालतंय. गडबड करायची नाही, पोट कमी करायचं आहे, पोटाचं दुखणं नाही वाढवायचं. त्यामुळे पोटात गोळा आला तर लय मोठा गोळ होईल, काय होत नाही. आणि चार पाच सेकंदासाठी लय पुढचं वरचं काहीतरी दिसेल, त्यामुळे हळूहळू. ठीक आहे, दहा काउंट स्टार्ट करूया. हां,
One, two,
शिस्तीत करतो म्हणजे तुम्हाला पण बरोबर जमेल.
three, four, five, six, seven, eight,
जमत नसेल कमी केलं तरी चालतंय.
nine, ten.
Ten, relax व्हायचं. श्वास पाय लूज करून घ्या. परत दुसरा सेट. नवीन लोकांनी शि काळजी शि शिस्तीत. हां हां start.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Okay, relax बसायचं.
एक अंगावर झोपायचं, थोडंसं बॉडी वर घ्यायची, साईडच्या fat ला पण करतोय, हात कानावरती. हां,
One two three four five six seven eight nine ten.
दुसरी बाजू opposite,
One two three four five six seven eight nine ten.
Relax व्हायचं. हां, फुल पॉझिटिव्ह एनर्जेटिक राहायचं, fitness चांगला ठेवायचा आहे. डोक्यात काय पाहिजे? fitness चांगला ठेवायचा आहे. वजन पोट कमी होणार आहे, कारण तुम्ही कर्म करताय चांगलं व्यायामाचं. सॉरी, ओके. तर हे आत्ताचे पण पाच मिनिट आपले संपलेले आहेत. दोन फक्त आपण भुजंगासन करूया, दोन तीन. तर तुम्ही जरा जास्त करा, व्हिडिओ मोठा होईल म्हणून मी कमी करतोय. पोटावरचा ताण काढायचा, एवढं गेलं बाद झालं, एवढं गेलं एक नंबर, जेवढं जातंय तेवढंच शिस्तीत खाली यायचं. पोटाचा ताण काढायसाठी, स्ट्रेचिंगसाठी, म्हणजे जो पोटावर ताण आलाय तो पोटावरचा ताण जाईल. ठीक आहे, परत आहेच पाठीमाग बसा, बस. एक मी दोनच करतो, तुम्ही जास्त करा, दोन. ठीक आहे, आता जास्त माहिती सांगत नाही, मी दुसरा व्हिडिओ बनवतो. फक्त व्यायामाला कारणं कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करायची आहे, करायची म्हणजे करायचीच. बरं उद्यापासून करतो, उद्या jim लावतो, अजिबात नाही. तुम्हाला म्हटलं का jim ला या, jim ला जावा, जिथं आहात तिथं घरातनं उठूनच अंथरुणात बाहेर उठा, तिथं तुम्ही व्यायाम करू शकताय, कुठेही करू शकताय. ठीक आहे. हां, तर अशा पद्धतीनं नेहमीप्रमाणे दररोजच्या दररोज व्यायामाला सुरुवात करा, व्यायामाला सवय लावून घ्या. आणि दिवसभरात पण नुसतं खुर्चीवर एकाच ठिकाणी बसून राहू नका, एक एक मिनिटाची ॲक्टिव्हिटी करा. एक तास झाला, दीड तास झाला, दोन तास झालं, उठा, खुर्ची सोडा, बसले जागा सोडा आणि एक दोन मिनिटाची फक्त ॲक्टिव्हिटी करा परत दिवसभरातल्या, आणि मग रिझल्ट बघा. ठीक आहे, हां, धन्यवाद.